CPRमधील औषध खरेदी घोटाळ्यातील कॉन्ट्रॅक्टर संघे हात मिळवणी करून त्याच्याशी सोबत करणारे डीलबाज डीन सत्यवान मोरे यांना येणाऱ्या 3 दिवसात बडतर्फ करावं. तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार व सर्वच आयुक्त, संचालक वैद्यकीय शिक्षण यांना देखील बडतर्फ करावं. महाराष्ट्रातील 13 जिल्हाधिकाऱ्यांना चुना लावणाऱ्या त्या कॉन्ट्रॅक्टर विरुद्ध, त्याच्या वडिलांच्या विरुद्ध, शिवाय कोलोप्लास्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या संचालकांच्या विरुद्ध देखील फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. मुंबईतल्या ज्या डॉक्टर वातोरेंचा बनावट सही शिक्का लेटरपॅडचा वापर केला, मुलुंडमध्ये देखील याच्यावरती शासकीय लेटरपॅडचा बनावट वापर केल्याबद्दल फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. शिवाय विद्यमान संचालक आणि आयुक्त जे आहेत भंडारी व चंदनवाले, हे चौकशी पूर्ण होऊन 2 महिने झाले तरी आजपर्यंत त्याच्यावरती कारवाई करत नाही आहेत. तेव्हा येणाऱ्या 3 दिवसात जर त्याच्यावरती कारवाई नाही झाली तर संपूर्ण कोल्हापूरची जनता घेऊन रस्त्यावरती उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सुरू करा, बोला.
नमस्कार, माझं नाव पौर्णिमा जावेकर. महाराष्ट्र चेस असोसिएशन च्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संमतीने घेतलेल्या H2E power system Maharashtra राज्य 13 वर्षाखालील मुलांच्या आणि मुलींच्या बुद्धिबळ स्पर्धा कोल्हापूर येथे मंगलधाम ब्राह्मण सभा करवीर इथे होत आहेत. या स्पर्धा राज्यस्तरीय आहेत. पूर्ण राज्यभरातून जवळपास एक 27 जिल्ह्यांमधून याच्यामध्ये प्लेयर सहभागी होत आहेत. या स्पर्धांमध्ये ओपन सेक्शन म्हणजे मुलांच्या सेक्शनमध्ये 156 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे आणि मुलींच्या सेक्टरमध्ये 66 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेमध्ये फिडे आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडू सर्वाधिक आहेत. ही स्पर्धा फिडे आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त स्पर्धा आहे. याच्यामध्ये नवीन मुलांना फिडे मानांकन मिळायची संधी असते. त्याचबरोबर ज्यांना ऑलरेडी फिडे मानांकन आहे त्यांना ते मानांकन वाढवण्याची सुद्धा संधी असते. या राज्यस्तरीय स्पर्धा 3 दिवस चालत आहेत. काल 21 तारखेला याची सुरुवात झाली. 21, 22, 23 अशा 3 दिवस ह्या स्पर्धा चालणार आहेत. याच्यामध्ये 8 फेऱ्या होतील. चेसमध्ये स्विस सिस्टीम ही पद्धत असते, म्हणजे हारा किंवा जिंका तरी सगळे 8च्या 8 राऊंड प्रत्येक खेळाडूला खेळता येतात. प्रत्येक खेळाडू 8 राऊंड झाल्यानंतर 8पैकी 8 गुण, 8पैकी 7.5 याच्यानुसार क्रमांक निघतील आणि शेवटी खुल्या गटामध्ये ओपन कॅटेगरीमधून 4 खेळाडू नॅशनलसाठी गोवा इथे होणाऱ्या नॅशनलमध्ये सिलेक्ट होणार आहेत आणि मुलींच्या कॅटेगरीमधून 3 खेळाडू नॅशनलसाठी सिलेक्ट होणार आहेत.